सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. अगदी सकाळपासून आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. कुणी आज माता लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या वस्तूंची पूजा केली असेल, कुणी नवीन वस्तूंची खरेदी केली असेल, कुणी दीपदान केलं असेल, तर प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार काहीतरी दानधर्म केला असेल. बघा, प्रत्येक ठिकाणी त्रिपुरारी पौर्णिमा ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी देवदिवाळी आपण साजरी करतो. बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्याच दिवशी सर्व देवांनी मिळून त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवशी सर्व वाईट शक्तींचा नाश झाला होता आणि त्यामुळे हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. बघा, त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात, घरात, कुटुंबात सकारात्मकता आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच त्रिपुरारी पौर्णिमेला करावायचा सर्वात महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. आज दिवसभर जरी तुम्हाला खूप काही जमलं नसेल, इच्छा असूनही तुम्ही काही केलं नसेल तरीही चालेल, पण आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला ही एक वस्तू तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. बघा, आज त्रिपुरारी पौर्णिमेपासून ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमचा भाग्योदय व्हायला सुरुवात होईल. जे तुमचं दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलून जाईल. मनात असणारी इच्छा पूर्ण होईल. कायम माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. जे काही सतत आर्थिक संकट किंवा आर्थिक चणचण तुमच्यावर येत आहे ते कुठेतरी कमी होईल. पैशांच्या वाटा खुल्या होतील आणि पैशांचे सर्व मार्ग हे तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात खुले होतील. सगळ्यात पहिली वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे रुपया किंवा कुठलाही एक सिक्का. बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर एक सिक्का ठेवायचा आहे. कुठलाही 1 रुपयांचा, 5 रुपयांचा, 2 रुपयांचा किंवा अगदी 10 रुपयांचा. फक्त एक सिक्का तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. जो सिक्का माता लक्ष्मीच्या समोर तुम्ही ठेवणार आहात त्या सिक्क्याच्या वरती तुम्हाला थोडंसं हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. माता लक्ष्मीला आपलं दारिद्र्य दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. एक फूलवाली लवंग घ्यायची आहे. कनकधारा स्तोत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्र येत नसेल तर तुम्ही श्रीसूक्त म्हटलात तरीही चालेल किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हटलात तरीही चालेल. माता लक्ष्मीची फक्त सेवा त्या लवंगावर करायची आहे आणि हे लवंग त्या सिक्क्यावर माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर हा सिक्का माता लक्ष्मीच्या समोरून उचलायचा.
त्यावर असणारी लवंग जी आहे ती सुद्धा उचलायची. एका कापडामध्ये हा सिक्का लवंग ठेवायची, कापडाला गाठ मारायची आणि आता हा सिक्का जो आपण कापडात बांधलेला आहे तो तुम्हाला चंद्राच्या प्रकाशात घेऊन जायचा आहे. जिथे चंद्रप्रकाश येईल, बघाच पौर्णिमा आहे त्यामुळे चंद्राचा प्रकाश जिथे तुम्हाला जाणवेल त्या चंद्राच्या प्रकाशात हा सिक्का आणि त्याच्यासोबत घेतलेला हा जो सिक्का आणि त्याच्यावर असणारं जे लवंग आहे जे कापडात बांधलेलं आहे ते कापडासकटच चंद्राच्या प्रकाशात एक 5 मिनटं तुम्हाला ठेवायचं आहे. 5 मिनटं चंद्राचा प्रकाश त्याच्यावरती छान पडला की त्याच्यानंतर ते उचलायचं. आता जसं ते चंद्राच्या प्रकाशात तुम्ही ठेवाल, जसं चंद्रप्रकाश त्या सिक्क्यावर आणि त्या लवंगावर पडेल तसा तो सिक्का तुम्हाला सिद्ध होईल. आता <clears throat> हा सिक्का आणि त्याच्यासोबत घेतलेलं हे लवंग तुम्हाला आज रात्री तुमच्यासोबत, तुमच्याजवळ किंवा तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे आणि उद्या दिवसभर म्हणजे उद्या सकाळपासनं ते तुमच्यासोबत पैशांच्या पाकिटात किंवा जिथे जिथे तुम्ही सोनं नाणं जे काही ठेवता, लक्ष्मी ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, हा सिक्का कमीत कमी तुम्हाला एक 6 महिने तरी आपल्यासोबत ठेवायचा आहे. याने फक्त आणि फक्त तुमच्याकडे धन, आपण म्हणतो की ऐश्वर, संपत्ती हे सगळं येत जाईल. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला बरकत मिळेल, यश मिळेल आणि प्रगती होईल. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हिरवी वेलची असते, हिरवी इलायची आपण ज्याला म्हणतो, कुडी वेलची म्हणतो. 7 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. 7 हिरव्या वेलच्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. पहिली हिरवी वेलची उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, आपली इच्छा त्या हिरव्या वेलचीत सांगायची. एक वेळा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, ही वेलची जी आहे ती माता लक्ष्मीला अर्पण करा. पुन्हा दुसरी वेलची घ्या, पुन्हा ती अभिमंत्रित करा, पुन्हा माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करा. अशा आपण घेतलेल्या 7च्या 7ही हिरव्या वेलच्या तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. 7ही हिरव्या वेलच्या अभिमंत्रित करून माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायच्या आहेत. माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेल्या ह्या 7ही हिरव्या वेलच्या तुम्हाला एक 5 मिनिटांनंतर तिथून उचलायच्या आहेत. एखादं कापड किंवा कागद घेऊन त्यामध्ये ह्या हिरव्या वेलच्या तुम्हाला घट्ट बांधायच्या आहेत आणि या पौर्णिमेपासून ह्या हिरव्या वेलच्या तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. बघा, हिरवी वेलची ही शुक्राची कारक आहे. शुक्र ग्रह जर मजबूत असेल तर पैसा खूप असतो. सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याचा शुक्र मजबूत असतो त्याच्याकडे पैशांचा ओघ हा नेहमी वाढता असतो. तसंच हिरवी वेलची ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, जिचा सुगंध माता लक्ष्मीला आकर्षित करतो. त्यामुळे आज पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी खूप जागृत असते. या जागृत अवस्थेत जर तुम्ही तिला हिरव्या वेलच्या अर्पण केल्या आणि त्या अभिमंत्रित करून जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवल्या तर नक्कीच तुमचे धनाचे मार्ग जे काही आहेत बंद झालेले ते खुले होतील, पैसा येत जाईल, प्रगती होत जाईल, यश तुम्हाला मिळत जाईल.
या पुढची जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे कवडी. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये कवडी असतेच. एक छान कवडी तुम्हाला घ्यायची आहे. कवडी स्वच्छ पाण्यात तुम्हाला बुडवून काढायची आहे. जी कवडी आहे त्या कवडीला पूर्ण तुम्हाला हळद लावायची आहे. पूर्ण कवडीला हळद लावून घ्या. कवडी हळदीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ही कवडी जी आहे ती 5 मिनटं तुम्हाला थोडी सुकवायची आहे हळदीत. त्याच्यानंतर ही कवडी जी आहे ती तुम्हाला एका पिवळ्या किंवा लाल, हिरव्या, सफेद रंगाच्या कापडावर किंवा कागदावर ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या समोर ही कवडी ठेवायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, जी माता लक्ष्मीला खेचून आणते. जसं लोहचुंबक हे लोखंडाला खेचतं तशी कवडी ही पैशाला, धनाला, लक्ष्मीला खेचते. म्हणून आज पौर्णिमेच्या दिवशी एक छान कवडी हळदीत बुडवून माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. ही कवडी माता लक्ष्मी सॉरी ही कवडी माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर करेल, पैशांचे बंद झालेले मार्ग खुले करेल. एक 5 ते 10 मिनटं कवडी अशीच लक्ष्मीच्या समोर ठेवायची. त्या कवडीला अगरबत्ती, देवघरात लावलेला दिवा असेल तो ओवाळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर एक 5-10 मिनिटानंतर ही कवडी तिथून उचलायची. जर तुमच्याकडे चांदीचं काही भांडं असेल, निरांजन असेल, चांदीचा डब्बा असेल, काही असेल तर त्या चांदीच्या गोष्टीत, म्हणजे चांदीची जी कुठली गोष्ट आहे त्याच्यामध्ये ही कवडी उचलून ठेवायची. चांदीची कुठलीच वस्तू तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे जर एखादं लाल कापड असेल तर तुम्ही त्यामध्ये ही कवडी उचलून ठेवली तरीही चालेल. कवडी कापड असेल तर कापडामध्ये बांधायची, चांदीची कुठली गोष्ट असेल तर त्यामध्ये ठेवायची. चांदीच्या कुठल्या गोष्टीत ठेवली असेल तर ही कवडी आज रात्रीपासून आपल्या कपाटात तिजोरीत ठेवून द्यायची. आणि जर तुम्ही कापडामध्ये बांधलेली असेल तर ही कवडी रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आणि सकाळी उठून ती आपल्या तिजोरीमध्ये, पैशांच्या गल्ल्यामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची. पूर्ण रात्रीमध्ये तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल, मनात असणारी इच्छा पूर्ण होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, तुमच्या आयुष्यात जे काही दारिद्र्य आहे त्याचा नाश होईल. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे पिवळ्या रंगाचं फूल. बघा, पिवळं फूल हे गुरुचं कारक आहे. पिवळा रंग हा गुरुग्रहाचा म्हणजे गुरुग्रह मजबूत करणारा रंग आहे. पिवळं फूल हे लक्ष्मीला आणि भगवान श्री विष्णूंना विशेष प्रिय आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचं फूल तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. हे या फुलात तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्याच्यानंतर हे फूल माता लक्ष्मीच्या समोरून उचलून तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायचं आहे. जोपर्यंत तुम्ही त्या फुलात मागितलेली इच्छा पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत ते फूल आपल्यासोबतच ठेवायचं आहे. कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल. माता लक्ष्मीची कायम त्या फुलामधून तुमच्यासोबत कृपा राहील. बघा, जेवढ्या वस्तू सांगितल्या त्यातली एक जरी वस्तू तुम्ही आज रात्री झोपताना आपल्यासोबत ठेवली तरी खूप आहे. नक्की ठेवा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.